मनसे नेते राज ठाकरे आणि काल उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर जाऊन भेट घेतल्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आलाय. दोघांमध्ये युतीची चर्चा जोरात सुरू झाली आहे. दरम्यान या भेटीवर भाजप नेते किरीट सोमय्या यांनी प्रतिक्रिया देत या युतीमुळे कवडीचाही फरक पडणार नसल्याचा टोला लगावलाय.
त्यांनी काही फरक पडत नाही हो. शुभेच्छा त्यांना, त्यांना शुभेच्छा आहे, काही कवडीचा फरक पडत नाही, त्यांना शुभेच्छा.
भाजपला मुंबईत फरक पडला.
maharashtra त एकंदर बेचाळीस हजार जन्म प्रमाणपत्र बेकायदेशीररित्या देण्यात आले, ते रद्द करण्याचा शासनाने निर्णय घेतला. एकोणऐंशी हजार जे विलंबित प्रलंबित होते त्यापैकी कोणी परत आलं नाही. akola जिल्ह्यात एकंदर सहा हजार एकशे बावीस जन्म प्रमाणपत्र रद्द करण्याचे आदेश दिले. ऑगस्ट महिन्याचा सुरू म्हणजे जुलै महिन्याचा दुसऱ्या आठवड्यापर्यंत यातला फक्त दीडशे प्रमाणपत्र परत आले होते. जिल्हाधिकाऱ्यांनी मला आता माहिती दिली आहे की एकंदर सहा हजार एकशे बावीस रद्द करायचे आहेत, त्यापैकी दोन हजार एक्केचाळीस रद्द होऊन त्यांच्याकडे परत आले. मूळ उर्वरित जमा करण्याचं काम दोन ऑगस्ट पर्यंत केलं जाणार. भोंगे मुक्त मुंबई आम्ही केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचा निर्देश होता. मुंबईतल्या अठ्ठ्याहत्तर पोलीस स्टेशनमध्ये वस्त्यांमध्ये प्रत्यक्ष जाऊन पाठपुरावा करून मुंबई शंभर टक्के भोंगा मुक्त झाला आहे. आता तेच आपल्याला maharashtra त करायचं आणि त्यात पोलिसांनी अधिक लक्ष घालायची गरज आहे, म्हणून मी त्याचा पाठपुरावा सुरू केला आहे. सुरुवात पुण्या पनवेल पासून केली. पनवेल रविवारी मी पुण्याला जाणार आहे. पुणे शहर आणि पुणे जिल्ह्यात फक्त पंधरा टक्केच मस्जिदीकडे परमिशन आहे.